पंतप्रधान सरकार बचाव योजना, ठाकरे गटाची मोदी सरकारवर टीका. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. हा अर्थसंकल्प म्हणजे पंतप्रधान सरकार बचाव योजना आहे अशी टीका ठाकरे गटाने केली आहे. नरेंद्र मोदी यांच्या NDA सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प आहे. चला तर जाणून घेऊया ठाकरे गटाच्या खासदार PriyankaChaturvedi यांनी या अर्थसंकल्पावर काय टीका केली आहे ते. आज अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला, परंतु विरोधकांनी लगेचच टीकेची झोड उठवली आहे. ठाकरे गटाच्या खासदार PriyankaChaturvedi यांनी या अर्थसंकल्पाला पंतप्रधान सरकार बचाव योजना असे नाव दिले आहे. त्या म्हणाल्या की हे बजेट फक्त Bihar आणि AndhraPradeshसाठीच आहे का? महाराष्ट्रासाठी यात काहीच नाहीये. PriyankaChaturvedi यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रातील विकासासाठी आणि योजनांसाठी काहीच निधी दिलेला नाही. केंद्र सरकार नेहमीच महाराष्ट्राकडे दुर्लक्ष करत आलेली आहे. ठाकरे गटाच्या खासदारांसाठी NDA सरकारवर केलेली ही टीका आपल्याला काय संदेश देते? महाराष्ट्रातील जनतेला याबद्दल काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra.